आणि अजून एक गोष्ट सांगायची, जेव्हा माझं लग्न झालं त्यावेळेस गुरु आमच्या घरी यायचे. आमच्या घरी पण पूजा वगैरे सगळं असायचं. घरच्यांचा त्यावर विश्वास, माझ्या मिस्टरांचा खास करून विश्वास आणि त्यांचे संबंध खूप चांगले. इतक्या छान छान गोष्टी त्यावेळेस ते सांगायचे.
हो.
आता व्यवहार झाला, दुसऱ्या दिवशी मोडला.
हा. हो, मग ते त्याच्याच वास्तुदोष आहे ना मग.
त्यासाठी काय करावं लागेल?
त्याची उदक शांती असते त्याची. विकण्यासाठी पण उदक शांती, तिथले दोष काढण्यासाठी पण उदक शांती.
हा, मग तेच ना.
हा, कुठे आहे ते प्लॉट?
गावाच आहे देवली प्रवरा.
मग त्याची करावी लागेल त्याला.
त्याला कसं काय खर्च वगैरे?
चालू आहे आता 7,000 रुपये खर्च.
तर नमस्कार मंडळी, आज आले राहुरीमध्ये आणि कुठं आले मला दाखवते मी आता. तर हे आहेत आपले ज्ञानेश्वर आचार्य गुरु आणि हे माझ्या लग्नामध्ये मंगलाष्टक म्हणायला होते. आज ह्या गोष्टीला 25 वर्ष झाले आणि यांनी माझ्या मिस्टरांची पत्रिका काढली होती. आणि खरं सांगू का, विश्वास असतो एक माणसाचा, कुणावर किती विश्वास ठेवायचा, ह्या गुरुवर माझा तेव्हापासूनचा विश्वास आहे. आणि 25 वर्षापूर्वी माझ्याच मिस्टरांची जी पत्रिका काढली त्याच्यामध्ये जे माझ्याविषयी लिहिलं होतं ते अगदी हुबेहूब जसेच्या तसं घडलेलं आहे. कसं असतं, फक्त मृत्यू लिहिता येत नाही त्यांना, तेवढं त्यांच्या हातात नाही त्या गोष्टी, बाकी सगळ्या गोष्टी ते लिहू शकतात. आणि जसं जसं लिहिलेलं होतं तसं तशा गोष्टी घरात घडत गेलेल्या आहे. म्हणून गुरुवर माझा खूप विश्वास. आणि एवढ्या वर्षानंतर मुलाचीच पत्रिका बनवण्यासाठी मी परत त्यांच्याकडेच आले. जवळजवळ महिना झाला गुरुंना पत्रिका बनवायला लावली होती, पण ते खूप बिझी असतात, बाहेर पूजेला वगैरे जातात, जळगाव, पुणे, मुंबई. तर मग शेवटी कॉल केला आणि म्हटलं तुम्ही आता कॉम्प्युटरवर काढून द्या. त्यावेळेस ते हाताने लिहून द्यायचे सगळं काही. तर आत्ता बरंच काही खूप काही सांगितलं आहे आणि त्याच्यावर सुद्धा माझा विश्वास बसलेला आहे. मुलाविषयी जे स्वभाव वगैरे सांगितला, बऱ्याच शांत्या वगैरे सांगितल्या त्यांनी, तर त्याच्यावर विचारविनिमय करू म्हणून सांगितलं आहे. पण खूप एक इथं आल्यानंतर एक मनशांती भेटली मला की ती आमच्या लग्नाच्या वेळची माझी पत्रिका मला आठवली, त्यांची पत्रिका मला आठवली आणि सगळे जुन्या दिवस आठवले. त्यांना जे मधल्या काळात घडले माझ्या बाबतीत त्यांना काही माहीत नव्हतं, कारण आमचं कुठं जाणं येणंच नव्हतं. आणि एवढ्या 25 वर्षामध्ये फक्त कोंढवडला आपण कुठे गेलो तरी, कुठलं कोंढवडला का कुठं गुरुकडे गेलो होतो, कारण ह्या गुरूंचा पत्ताच भेटला नाही मला.
कुठं?
शेवटी सगळं विचारत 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 आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलेलोच आहोत. तर छान मार्गदर्शन केलं आहे त्यांनी.
कसा म्हणतात?
तर तुम्हालाही मुलांची पत्रिका काढायची असेल, घरातल्या काही समस्या असतील, मुलींचं कार्य असेल, लग्न कार्य असेल, कुठल्याही समस्या असू द्या, तर बिनधास्तपणे गुरूंकडे या, योग्य मार्गदर्शन मिळणार. हा माझा स्वतःचा आलेला अनुभव आहे. कारण मी कधी ते देव ऋषी वगैरे ह्या अशा गोष्टीवर माझा कधीही विश्वास नाही आहे. आले 25 वर्षानंतर आमच्या गाठीभेटी झाल्यात आणि खूप छान अशी पत्रिका त्यांनी काढून दिली आहे. आता घरी गेल्यानंतर मी निवांत वाचणार आहे. तर आता गुरूंना जर भेटायला यायचं असेल तर गुरु स्वतः पत्ता सांगतील, गुरु आता तुम्हीच सांगा.
श्री स्वामी समर्थ ज्योतिष कार्यालय, राहुरी, जिल्हा अहमदनगर, गोकुळ कॉलनी या ठिकाणी स्वामी समर्थ ज्योतिष कार्यालय नावाने ऑफिस आहे. ॲस्ट्रॉलॉजीमध्ये PhD मी केलेली आहे. कुणाला ॲस्ट्रॉलॉजीमध्ये सर्व काही माहिती जाणून घ्यायची असेल, वास्तुशास्त्रासंबंधी काही जाणून घ्यायची असेल, करिअर असेल, कोणाचं वैवाहिक लाईफ असेल, आताचे काही वाद असतील, वैवाहिक समस्या असतील, मुलबाळांच्या काही समस्या असतील, या कुठल्याही समस्येसाठी तुम्ही डायरेक्ट माझ्याशी भेटू शकता. कुणाला काउन्सिलिंगची जरी गरज असेल, विद्यार्थी असतील, कुणी काही असेल तर त्यांना मार्गदर्शन आमच्याकडे केलं जाईल. त्यासाठी फक्त येण्यापूर्वी प्रत्येकाने कॉल करावा. मॅडम तुम्हाला कॉल नंबर तसं टाकतीलच. हरिओम तत्सत.
धन्यवाद गुरु. आणि अजून एक गोष्ट सांगायची, जेव्हा माझं लग्न झालं त्यावेळेस गुरु आमच्या घरी यायचे. आमच्या घरी पण पूजा वगैरे सगळं असायचं. घरच्यांचा त्यावर विश्वास, माझ्या मिस्टरांचा खास करून विश्वास आणि त्यांचे संबंध खूप चांगले. इतक्या छान छान गोष्टी त्यावेळेस ते सांगायचे. त्यांनी एकादशीचं महत्त्व, एकादश कशी करावी, का करावी, त्याच्या मागचं महत्त्व इतकं छान सांगायचे. पण मला असं वाटतं गुरु अजून एकदा खरंच तुम्ही सांगा एवढ्या वर्षानंतर, एकादशी कशी करावी, का करावी, एकादशीचा उपवास कसा करावा, 2 मिनिटात का होईना पण थोडक्यात शॉर्टकटमध्ये तुम्ही ते सांगावं, जे मला जुन्या गोष्टी आठवल्यात आता.
हॅलो.
तर गुरु आता आपल्याला एकादशीचं महत्त्व सांगतील.
एकादशी म्हणजे काय की एकदशी खाऊन तो केलेला उपवास आहे. आपण जे फराळ वगैरे करतो किंवा साबुदाण्याची खिचडी वगैरे खातो, हे असं काही खाऊन एकादशीचं व्रत करायचं नसतं. तो एक भुक्त ठेवून तो करायचा असतो. म्हणजे दशमीला एक भुक्त राहायचं, एक टाइमच जेवण करायला पाहिजे दशमीच्या दिवशी. आणि एकादशी आपण हे विष्णू भगवंतासाठी, पांडुरंगासाठी जर धरत आहोत तर 3 दिवस पांडुरंगाचं हरिकृष्णा नाव किंवा रामकृष्ण हरी हा जप आपण केला पाहिजे. नुसता उपवास धरायचा आणि जप वगैरे काही करायचं नाही याला काही अर्थ नसतो. म्हणून दशमीच्या दिवशी एक टाइम जेवण करायला पाहिजे, एक टाइम जेवण करायचं नाही. त्यानंतर एकादशीच्या दिवशी एक फळ जे आहे त्याच्या 10 फोडी करायच्या आहे आणि एक फोड खायची आहे. एक दशी सांगितलेली आहे खायला. ॲपलच्या 10 फोडी करा आणि एक फोड त्याची खा आणि एक फक्त थोडंसं एक संध्याच्या पळी इतकं पाणी प्या. आणि दिवसभरात जर काही आजारी पेशंट नसतील, कुणाला काही त्रास होत असेल, त्यांनी फक्त दिवसभरात पाणी घेतलं तर चालेल. दुसरं कुठल्याही प्रकारचं फराळ, पापड्या, अमकं तमकं हे असं काहीही त्या दिवशी चालत नाही. आणि त्या दिवशी विष्णू स्मरण करा किंवा विष्णू सहस्रनाम वाचा, जितकं तुम्हाला जप करता येईल तितकं करा. त्यानंतर द्वादशीला एक गायीची पूजा करा. त्यानंतर घरात विष्णूचा अभिषेक करा, पांडुरंगाचा किंवा गोपाळकृष्णाचा अभिषेक करा, नैवेद्य तयार करा. एक कुणाला तरी थोडासा नैवेद्य, अतिथी देवो भव असं म्हणून कुणाला तरी दान करा थोडंसं जेवण, आणि मग तो उपवास सोडा, मग तो पारणा करा. त्यानंतर त्या दिवशी संध्याकाळी जेवण मात्र करू नका. म्हणजे दशमीला एक भुक्त राहायचं आणि द्वादशीला पण एक भुक्त राहायचं आणि एकादशीला फक्त एका फळाच्या 10 फोडी करून एकच फोडी खायची आणि थोडं फुलपात्रभर पाणी प्यायचं आणि नामस्मरण मात्र भरपूर करायचं. याप्रमाणे जर एकादशी आपण जर केली तरच तुम्हाला त्याचं पुण्य मिळेल, अन्यथा मिळणार नाही. हरिओम तत्सत.
धन्यवाद गुरु.
चला आता खूप उशीर झालेला आहे, रात्रीचे 8 साडेआठ झालेत. आता घरी निघालोय आणि जाताना हॉस्पिटलमध्ये जायचंय परत. रक्त चेक करायला दिलंय, त्यांनी सांगितले 8:30-9 वाजेपर्यंत या. म्हटलं चला आता वेळ आहे तर गुरूंकडे जाऊन येऊ. आणि आता परत हॉस्पिटलला जायचंय रिपोर्ट घ्यायला.